बेरोजगारांचे प्रश्न असो, दिव्यांगाचे प्रश्न असो, मेंढपाळा मच्छीमारांचे प्रश्न असो, असे विविध प्रश्न घेऊन, अशा समस्या घेऊन प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू आज नागपूरच्या दिशेने कूच करणार आहेत. आज आपण सध्या पाहत आहोत की बेलोरा या ठिकाणी आहे. बेलोरा या ठिकाणाहून शेकडो ट्रॅक्टरसह आज बच्चू कडू हा मोर्चा नागपूरकडे रवाना होणार आहे. आपण पाहत आहात की सध्या बेलोरा या ग्रामपंचायतच्या समोर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. QRT या ठिकाणी बोलावण्यात आलेला आहे. राही या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहत की या मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपल्याला दिसत आहे. सरकारने बच्चू कडूंना बैठकीसाठी बोलावलं होतं, परंतु ही बैठक घ्यायची की नाही घ्यायची ही बच्चू कडू आपल्या मित्रपक्षाच्या सर्व सदस्यांना सोबत घेऊन जे ठरवणार आहे. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही, बेरोजगारांचे प्रश्न सोडवणार नाही आणि अशी विविध समस्या सोडणार नाही, तोपर्यंत नागपूर सोडणार नाही, अशी ठाम भूमिका बच्चू कडूंनी घेतली आहे. आपल्यासोबत बेलोर काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊन या. काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, आज बच्चू कडू शेकडो ट्रॅक्टर घेऊन नागपूरच्या दिशेने जात आहे?
भाऊ, मी प्रहारचा एक सेवक आहो आणि माजी पंचायत समिती सदस्य राहिलेला आहो. आज शेतकऱ्याची इतकी दैन्यावस्था आहे का असं वाटते का या शासनाचं काय करा आणि काय नाही. आणि आज शेतकरी या आंदोलनात मोठ्या संख्येने सक्रिय होणार आहे. काहून का शेतकऱ्याचे मायबाप कोणीच नाही आहे. एकमेव बच्चू कडू असा आहे का तो या पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करून राहिला आणि आज बच्चूभाऊच्या पाठीशी पूर्ण महाराष्ट्रातली जनता आहे. आणि या निर्दयी सरकारने, मी त्यांना हरामखोर याच्यासाठी म्हणू इच्छितो की आतापर्यंत माझ्या आयुष्यात मी असं सरकार एकही पाहिलेलं नाही. या सरकारने शेतकऱ्याचा खरोखर जीव घेतलेला आहे. आज सोयाबीनला भाव नाही आहे. 3000पासून तर 3500पर्यंत सोयाबीन क्विंटलामागं विका लागून राहिली. आणि शेतातली कंडिशन जर पाहिली तर सोयाबीन पेरणीपासून तर सोंगणीपर्यंत आणि घरात येईपर्यंत जे काही समजा शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी समाधान लाभत होतं, आज ते समाधानसुद्धा शेतकऱ्याच्या वाट्याला नाही आहे.
आणि सुद्धा काय काय सांगाल, आज बच्चू कडू नागपूरच्या दिशेने जात आहे, शेकडो ट्रॅक्टर घेऊन नागपूरच्या दिशेने कूच करत आहे?
मी बेलोरा गावचा उपसरपंच, बच्चू भाऊचा पक्का समर्थक. आम्ही आता निघतो आहे यावली मार्गे मोझरी. आमचे 250 ते 300 इथूनच आहे. 500च्या वर ट्रॅक्टर व्हायची शक्यता आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही उपराजधानी कशी आमच्या हातून घडते ते आम्ही त्यांना दाखवू सरकारले.
तर आपण पाहत की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहे की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही आणि अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. आम्ही ठामपणे बच्चू कडूंच्या पाठीशी राहणार आहे, अशी सुद्धा भूमिका या ठिकाणी, निर्णयसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. मी किरण ओले, Janvikas News, अमरावती, बेलोरा.